इयत्ता सातवी विषयी इतिहास स्वराज्य स्थापना स्वाध्याय प्रश्न पहिला गटात न बसणारा शब्द शोधा पुणे सुपे चाकण बंगलूर उत्तर बंगलूर दोन फलटणचे जाधव जावळीचे मोरे मुधुळचे घोरपडे सावंतवाडीचे सावंत उत्तर फलटणचे जाधव तीन तोरणा मुरुंबदेव सिंहगड सिंधुदुर्ग उत्तर सिंधुदुर्ग प्रश्न दुसरा चला लिहिते हो या प्रश्न पहिला शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा उत्तर वीरमाता जिजाबाईंनी शिवाजी महाराजांवर पुढील विविध संस्कार केले शील म्हणजे शुद्ध चरित्र सत्यप्रियता वाक्यचातुर्य दक्षता धैर्य निर्भयता शस्त्रप्रयोग विजयाकांक्षा स्वराज्याचे स्वप्न प्रश्न दुसरा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली उत्तर पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशेचा प्रदेश मावळ भागात येत असे हा प्रदेश डोंगराळ आणि दराखोऱ्यांचा असल्यामुळे दुर्गम होता या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली प्रश्न तिसरा शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा उत्तर स्वराज्य स्थापनेच्या कार्यात शिवाजी महाराजांना त्यांच्या या सवंगड्यांनी व सहकार्यांनी मदत केली एसाईजी कंक बाजी पासलकर बापूजी मुदगल नरेकर देशपांडे बंधू कावजी कोंढाळकर जिवा महाला तानाजी मालुसरे कानोजी जेधे बाजी बाजीप्रभू देशपांडे आणि दादाजी नरसप्रभू देशपांडे प्रश्न चौथा शोधा आणि लिहा प्रश्न पहिला राजांना स्वराज्य संकल्प का म्हणतात उत्तर शहाजीराजे हे स्वतः श्रेष्ठ राजनीतिज्ञ आणि पराक्रमी होते दक्षिणेकडील मोठा प्रदेश जिंकल्यामुळे त्यांचा मोठा दरारा होता परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची तीव्र इच्छा होती त्यासाठीच शिवरायांना राजा बनण्यासाठी त्यांनी उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती म्हणूनच शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात प्रश्न दुसरा शिवरायांनी आरमार उभारणीकडे का लक्ष दिले उत्तर शिवरायांनी कल्याण व भिवंडी हे ठिकाणी जिंकली या पश्चिम किनारपट्टीवर सिद्धी व पोर्तुगीज इंग्रज या परकीय सत्तांची ठाणी होती या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिलं प्रश्न तिसरा शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह हो का केला उत्तर शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता त्याचवेळी मुघल सम्राट औरंगजेब याने त्यांच्यावर चाल करण्यासाठी शाहिस्ते पाठवले वेड्यातून सुटका करून महाराज विशाळगडावर पोचले त्यावेळी शाहिस्ते खानाने पुणे प्रांतावर स्वारी केली एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलशाही या दोन सत्तांशी लढा देणे योग्य होणार नाही हे लक्षात घेऊन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला प्रश्न चौथा शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले उत्तर सिद्धीच्या वेळातून बाहेर पडणे अशक्य झाल्यावर शिवाजी महाराजांनी सिद्धीशी समेटाची बोलणी सुरू केली त्यामुळे वेळा शिथिल झाला याचा फायदा महाराजांनी घेतला त्यांच्यासारखाच दिसणारा शिवा काशिद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली दरम्यान शिवाजीराजे सहकार्याबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले आणि या वेड्यातून निष्ठून विशाळगडाकडे गेले